जय शिवराय, जय शंभूराजे. औरंगजेबाला आठवले, कवी कलश म्हणजे संभाचा श्वास आहे. याची कल्पना मराठ्यांच्या प्रत्येक घरात, गावात आणि पोरासोरातही आहे. नेमका हाच धागा पकडला तर. पातशहा रात्रीचाच उठला. त्याची पावले महालाबाहेर पडली. गस्तीची पथके सावध झाली. बहुतेक शहेनशहा तपासणीच्या कामी बाहेर पडला असावा. फौजेत घाबरगुंडी उडाली. मात्र बादशहा त्या कुप्रसिद्ध बंदीखान्याकडे वळला नाही. त्याने जुल्फिकारखानच्या डेऱ्यात मध्यरात्री एकट्या कवी कलशांना घेऊन फौजदाराला हुकूम दिला. कविराजांची पावले डेऱ्यात आली. त्यांनी समोरच्या तक्त्याला रेलून बसलेला अस्वस्थ बादशहा बघितला. तसे कविराज मनापासून हसले. शंभूराजांना अलग पाडून कलशांना बोलवण्यामागचे रहस्य त्यांच्या तात्काळ लक्षात आले. आजपर्यंत औरंगजेबाने कविराजांना आणि शंभूराजांना धमक्या, धाक धपटशा, खोटी वचने, तत्काळ जीवे मारण्याचे इशारे असे अनेक कडू काढे पाजून पाहिले होते. त्या कोणत्याही औषधाचा परिणाम त्या दोघांवर झाला नव्हता. म्हणून तर औरंगजेब कलशांना एकट्याला गाठून ही नवी तिरकी चाल खेळू पाहत होता. तैलबुद्धीच्या कविराजांनी सारा मतलब जाणला. रौतखानाच्या डेऱ्यात चिरागदाने जळत होती. त्याच्या तांबूस लाल उजेडात बादशहाची आणि खानाची मुद्रा काही औरच दिसत होती. कविराज आत येताच खानाने डोळ्यानेच खुणा केल्या. तसे कलशांच्या अंगाखांद्यावरचे बेड्यांचे बरेच ओझे खाली उतरवले गेले. पातशहाची पर्वा न करता खळखळून हसत औरंग्याचीच खिल्ली उडवत कविराज बोलले, लोड एक बेवकूफ पातशाही एक नादान शायर से सौदा करने के लिए खुद चला आया. सलामीलाच कविराजांकडे हसून पाहत औरंगजेबाने सरळ सवाल केला,
बोलो कविराज, क्या चाहते हो?
त्यावर मनमुराद हसत कलश बोलले, शायर आणि कवींच्या मेंदूत मस्तीचा बारूद भरलेला असतो शहेनशहा. आमच्या दुनियेत सिंहासनाला कवडी इतकंही मोल नसतं. आमचा कैफ, आमची बेहोशी आणि बेखुदी म्हणजे आमचं सिंहासन. बादशहाने कवी कलशांकडे दयेने पाहिले आणि उपहासाने हसत तो बोलला, पागलखान्याच्या फटीतून जे लोक बाहेर पळून येतात त्यांनाच दुनिया शायर म्हणून ओळखते. तूही एक नादान शायर आहेस. बस बिलकुल म्हणूनच तुला जहागीर, हिरे जवाहरत अशी कसलीही चाहत असणार नाही. जी हां, अंगावर लाज झाकण्याइतकं लबास आणि शंभूराजासारख्या दोस्ताचा नव्हे, फरिश्त्याचा सहवास लाभला की माझ्यासारख्याला अजून दुसरं काय हवं? कवी कलश बेपर्वाईने बोलले, लेकिन तू खाली शायर नाहीस, एक बम्मन आहेस. वो भी सीधा साधा बम्मन नव्हे तर कनौज का बम्मन.
कलशांच्या डोळ्यात रोखून पाहत पातशाह बोलला, पण त्याने काय फरक पडतो? तुम्ही कनोजवाला आपलं पोट जाळण्यासाठी देवधर्माचं ढोंग रचता. गंगेकाठी तीर्थासाठी आलेल्या यात्रेकरूंना दौलतीच्या लालचेनं लुटता. त्यांच्या अंगावरचे गहने ओरबडून घेता. या यात्रेकरूंना बेचाऱ्यांना गंगेच्या वाळूमध्ये दफन करता आणि त्यांना जन्नत मिळाली असा उलटा संदेशा त्या बदनसीब यात्रेकरूंच्या घरी पाठवून देता. हुजूर, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तूही त्याच कनोजचा एक बम्मन आहेस, एक भुका प्यासा बम्मन. तिकन पातशहा, तुझ्याकडं आमचं तसं छोटंसं काम आहे. त्या संभाचा मुख्या दवाण वजीर आझम म्हणून तुला सारे मरघुटे ओळखतात. त्या संभासह तू गिरफ्तार झाला आहेस ही खबर चारो तरफ केव्हाच फैलावली आहे. अभी बस आपको इतना ही करना है. काय? तुझ्या स्वतःच्या सही शिक्क्यानं मराठ्यांच्या प्रत्येक किल्लेदाराला एक खुला हुकुमाना धाडायचाय. संभाजीनं आपली जान बचावण्यासाठी औरंगजेब बादशहाशी सौदा केला आहे असं दडपून सांगायचे. उसके मुताबिक किल्ले खाली करा, मोगलांच्या ताब्यात द्या असा हुकूम कळवायला मला म्हणजे तुला कवी कलशाला संभाने सांगितलं आहे असा झुटा कांगावा करायचा. खोटे हुकूम, शंभूराजांच्या नावे खोटे हुकूम. कलश, हा क्यूं नहीं कमबख्त शापर, ह्या या छोट्याशा शाही सेवेबद्दल तुला मालामाल करू बोलतो. कौन सी जहागीर चाहिए तुझे, बोल. ससाराम, कानपूर या आग्रा? आपले इच्छित साधण्यासाठी घाईला आलेला पातशहा विचारू लागला. कलशांनी पातशहाकडे उपहासाने आपादमस्तक बघितले. पातशहा कुत्सित नजरेला आपल्या धारदार नजरेने जाळत कविराज उत्तरले, बादशाह सलामत, आपण खूप बुद्धीने कमी आहात हे तुमच्या शहजाद्या अकबरापासून अनेकांनी आम्हाला सांगितलं आहे. लेकिन आज तो मुझे पता चला कि आप तो दुनिया के सब कमीनों के, मक्कारों के सरताज हो. जबान संभालो बेवकूफ, पातशहा कडाडला. अरे, स्वार्थासाठी सगळ्या भावाच्या पोटात आणि पाठीत खंजीर खुपसणारा बदमाश, तू आपल्या दारासारख्या हुशार भावाचं मुंडकं कापलंस. ते धुतलेलं ताजं मुंडकं एखाद्या खेळण्यासारखं मांडीवर घेऊन तू ते बराच काळ निरखत बसलास. इतका तू हैवान, आपल्या जन्मदात्या मात्या पित्याची पिण्याचं पाणी तोडणारा तू एक हरामजादा. पारिदोस्तीचा खरा जलवा का असतो हे तुझ्यासारख्या निष्ठुर हृदयाच्या मनुष्याला काय कळणार? ठहरो पागल, खामखा जिंदगी गमावून बसशील. करून करून माझं काय वाकडं करशील रे पागल बम्मन, तुला फाशीच्या फंद्यावर लटकावेन मी. छोड. अरे, शंभूराजासारख्या एका दिलदार दोस्तासाठी ह्या नादानी जंगीचा जुलूस केव्हाही आणि कसाही संपला तरी बेहत्तर. कलश गौनी उद्गरले.
त्या सडेतोड उत्तराने बादशाह काहिलीतल्या रसासारखा गरमागरम झाला. त्याने बाहेर चाबूक कोयंडे घेऊन उभ्या असलेल्या आपल्या खोजात आणि फौजींना आत बोलवले. कविराजांच्या अंगावर सपासप आसूड पडू लागले. काही काठ्याही पडल्या. त्यांच्या मस्तकातून रक्ताची धार लागली. जखमी जनावरासारखे कविराजांना तेथून बाहेर फरफटत ओढत नेले. ज्या दिवशी बादशहाने बहादूरगड सोडायची तयारी केली त्याच्या आदल्या रात्री फौलाद खान हळूच बादशहाच्या कानाशी लागला, जहापना, संभा नहीं तो संभा का दिवाण सही. शेवटी तो कलुषा फुटला आहे. साहेब स्वारींना स्वतः भेटून त्याला आपल्या मकसद खुला करायचा आहे. बादशहाचा स्वतःच्या कानांवर आणि डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. पण ह्यामागं जरी अखेरीस यश मिळत असेल तर ते त्याला हवे होते. त्यामुळेच औरंगजेब कलशांच्या भेटीस उत्सुक होता. गेल्या भेटीतच कविराज मागतील ती जहागिरी देण्याची तयारी बादशहाने दाखवली होती. मात्र जहागिरीच्या मंत्राने अशी आणि इतक्या लवकर जादूची काडी फिरेल याची कल्पना बादशहाला नव्हती. अनेक दिवसांची उपासमार, वेळोवेळी फौजींकडून झालेली बेदम मारहाण यामुळे कविराजांच्या शरीरावरची रया निघून गेली होती. देह थकल्यासारखा झालेला, डोक्यावरच्या केसात कोंडा भरल्यासारखे झालेले. अत्तरांचे शौकीन असलेल्या कविराजांच्या अंगाला रक्ताचा घामाचा कुबट वास येत होता. बादशहाने कलशांना आपल्या नाकासमोरच्या गादीवर बसण्याचा इशारा केला, पण कलश उभेच होते. बादशाह औरंगजेब थोडा गुरमीतच बोलला, क्यों कविराज, कौन सी जहागीर चाहते हो? आग्रा, बरेली, लखनी या ससाराम, बोलो कौन सी? खाली एक फरियाद घेऊन आलो आहे आपल्या दरबारात. कलशांचा स्वर खूप कोरडा होता. कैसी और कौन सी फरियाद? शहेनशाह, माझे तुकडे करून कुत्र्यांच्या पुढे टाकलेस तरी बेहत्तर, पण माझ्या राजाला राजासारखे वागव. कलशाचे कथन ऐकून बादशाह चक्रावता त्याने गुस्सातच विचारले, कशासाठी आला आहेस? तुझी जान बचावायला की संभाची? भीक आम्ही नाही मागत तुझ्या पुढे. फक्त तैमूरच्या थोर वंशाची उठसूट बाद करणाऱ्या शहेनशहाला मी इतकंच सांगायला आलोय. बोकड कापणारा कत्तेलबाज
खाटीक आणि हिंदुस्थानच्या सिंहासनावर बसणारा राजा या दोघांच्या बर्तावामध्ये किमान काही फरक असावा. कलशांच्या त्या बोलण्याने बादशहाचे स्वारसेवक थरथर कापू लागले. बादशहाचे डोळे रागाने असे गरगर फिरू लागले की जणू काही ते कपाळामध्येच घुसत चालले होते. कलशांच्या जिभेची समशेर सपासप वार करतच होती. केवढी ही घोर विटंबना! धिंड काय, जुलूस कापू, आपल्या आसुरी आनंदाचे असे बेछूट दर्शन, आपल्या द्वेषाचं असं ओंगळवाणं प्रदर्शन, आपल्या दुष्टबुद्धीचं असं नर्तन जगामध्ये कोणीही सत्ताधीशाने केलं नसेल. काफरांचा सन्मान करायची आमची रीत अशीच असते. बेवकूफ! बादशहाने दुश्मनाकडून तरी कमान तहजीब आणि दिलदारी शिकावी. कोणत्या तहजीबचे आणि कोणत्या दिलदारीचे धडे आम्हास देतोस तू पागल शायर? पातशहा खेकसला. हा शायर थोडा थोडा इतिहासही जाणतो. तुमची आणि सुजाची जेव्हा जनमरणाची झुंज चालली होती, तेव्हा पंजाबात मिर्झा राजा जयसिंग तुझ्या विरोधात लढत होता. तेव्हा तिथल्या लाखीच्या अरण्यात तुझ्यावर असा कठीण प्रसंग उद्भवला होता की तू अचानक त्या जंगलात मिर्झा राजा जयसिंगांना एकटा दुकटा सापडला होतास. सिंहाच्या पंजात एखाद्या भेडबकरीचा पाय सापडावा तसा. त्याच वेळी अजिबात दयाबुद्धी न दाखवता त्याने तुझा गळा चिरला असता तर औरंगजेब नावाचं हे संकट आज शिल्लकही उरलं नसतं. कलशांच्या त्या मिहतीने पातशहा बावरला. लगेच स्वतःला सावरत आपल्या फौजांवर, पहारेकऱ्यांवर ओरडला, बदमाशो, पागलो, क्या देख रहे हो? ओढा ह्या बेशरम शायराला. त्याच्या तंगड्या तोडून फेकून द्या एखाद्या गंद्या नाल्यात कायमच्या. पातशहाचे खोजे स्वार शिपाई कविराजांना फरफटत ओढत नेऊ लागले. तेव्हा मागे वळत दात ओठ खात कलश मोठमोठ्याने गरजू लागला, अल्लाची सेवा फक्त टोप्याशिवायच नाटकं करून होत नाहीत. पागल बादशाह, तुझ्या मेंदूचे टाके चरच्या ढले झाले आहेत. अरे देखते क्या हो कमबख्तो, पकड लो जाओ उस नादान शायर को. पातशहाच्या हुकमाबरोबर सैनिकांनी कलशांवर झडप घातली तरी फौजेंच्या गर्दीतून तो बाहेर उसळून येत होता. मोठ्याने शायरी गात होता. पाप कर्म करके सदा कहत बिस्मिल्लाह, ढोंगा कया टोपी सया भले नहीं अल्लाह पागल है पातशहा. पापे करुनी तव ओठ बोलती बिस्मिल्ला, टोप्या शिवतो ढोंगी, अशाने का गवसेल अल्ला मेंदूला टाके घाला. पातशहाच पागल झाला. त्या अर्धवट ओळी जेव्हा कानावर पडल्या तेव्हा तर बादशाह बेभान झाला. तळपती कट्यार हाती घेत गरजला, क्या सुन रहे हो? पहले ह्या बेबाब शायराच्या जिभेचा शेंडा उडवा. त्याची लाल चुरचुरती जीभ कापून टाका. कलशांच्या भोवती दाटी झाली. सुऱ्या कटारी पुढे धावल्या. बलाढ्य शरीरयष्टीचा एक पठाण कविराजांच्या छताडावर बसला. दुसऱ्या दोघांनी त्यांचे पाय उसाचे कांडे पिळगुटल्यासारखे मागे खेचले. दोघांनी आपल्या राकट हातांनी कविराजांची मुंडी पकडली. एकाने त्यांच्या तोंडावर जोरकस तडाखा हाणला. जबड्यात हात घातला. त्या गडबडीत कविराजांचे चार दात निखळून पडले. त्या धटिंगणाचा हात कविराजांची जीभ बाहेर खेचायचा प्रयत्न करीत होता तेव्हा कलशांचे डोळे पांढरे झालेले, श्वास कोंडलेला. तेवढ्यात पुढे खेचली गेलेली कविराजांची जीभ एकाच्या कट्यारीने छटली. अर्धवट मुंडी तुटून आपले पंख फडफडवीत जागेवरच तळमळणाऱ्या कोंबडीसारखी त्यांची अवस्था झाली. कविराजांच्या तोंडातून शब्दाऐवजी रक्ताचा लोळ गळत होता. ठसके बसून डोळ्यातून अश्रू पाझरत होते. श्वास कोंडून तळमळ वाढली होती. दुपारी अचानक वाहनांचे धाड धाड आवाज ऐकू आले.
त्यांची काटेरी कुरकुर, अस्पष्ट कुजबूज आणि वेगवान हालचाली यावरून शंभूराजांनी ओळखले, ते मृत्युदूतच होते. राजे सावध झाले, पण ती भयप्रद पावले पलीकडेच थांबली. कानावर कवी कलशांच्या बाजूचीच झटापट ऐकू आली. सैतानाच्या त्या दूतांनी कविराजांना जखडले वाटते. पावले दूर निघाली. डोळ्यांच्या खाचांना दृष्टी नव्हती, पण राजांच्या शरीराची सारी रंधे सख्या दोस्तासाठी आक्रंदत होती. शंभूराजांनी कठोर सुरात हाक दिली, थांबा, इकडे या. त्या हाळीची जरब खूप धारदार आणि तीक्ष्ण होती, जिने त्या यमदूतांचे पाय लटपटले. ते शांतपणे कलशांना घेऊन राजांच्या पुढे आले. दोघांच्या श्वासांना एकमेकांची ओढ होती. शंभूराजांनी कविराज करून हंबरडा फोडला तसे ते दोन्ही देह एकमेकांकडे ओढले गेले. दोघांचेही हात पाठीवर बांधलेले. एकमेकांना मिठीत घ्यायची त्या दोन्ही देहांना खूप आस होती, परंतु ते शक्य नव्हते. गारगोटीवर गारगोटी घासली की त्यातून ठिणग्या बाहेर पडतात, तसे ते दोन्ही देह एकमेकात जणू जीवी शवाचा सेतू बांधत होते. त्यांचे श्वास, हुंकार यांनी न्यारेच गोप तयार केलेला. कविराजांना जिभेअभावी बोलता येत नव्हते, त्यामुळे त्या देहाची विलक्षण तडफड चालली होती. पंख तुटलेला जटायूही असा तळमळला नसेल. शंभूराजांनी आक्रंदत विचारले, कविराज, चाललात आपण मृत्यूच्या महामंदिराकडे आमच्याही आधी? किती भाग्यवान आहात, किती भाग्यवान आहात आपण. कविराजांच्या देहाची तगमग तगमग झाली. औरंगजेबाच्या दुष्ट कट्यारीने जिभेचा शेंडा कापून नेला होता, पण त्यांच्या तापलेल्या नसा, फुललेले रंध्र, अंगावर सरसरून उभा राहिलेला काटा, त्यांचा अवघा देहच बोलू लागला. श्वासांनाही शब्द फुटले, होय राजन, आहेच मी भाग्यवान. म्हणूनच तर तुमच्या आधी धावलो त्या स्वर्ग मंदिराकडे. देवाच्या दरबारातल्या फुलांच्या परड्या लुटून आणतो आणि तुमच्या मार्गावर अंथरतो. इतक्या दिवसांच्या अतिश्रमाने आपली पावले भेगाळली असतील, थकली असतील. त्या स्पर्शाचे सुख तरी कुठे दीर्घकाळ मिळणार? त्या यमदूतांनी कविराजांना खेचून दूर केले. कलशांना तसेच ओढत नदीकाठावर नेले गेले. दुपारीच औरंगजेबाच्या धटिंगणांनी कारभार आटोपला होता. कविराजांचे हात पाय असे एक एक अवयव तोडण्यात आले. ते रक्तमांस नदीच्या दरडींवर भिरकावले गेले. पंधरा मैलांच्या परिघात पसरलेल्या पातशहाच्या तळावर खूप सन्नाटा पसरला होता. कवी कलशांना हाल हाल करून मारल्याची खबर सर्वत्र झाली होती. फौजी तळाने अनुभवले होते कवी कलशांच्यावर होणारे अत्याचार ही जणू शंभूराजांवर केल्या जाणाऱ्या प्रत्येक अत्याचाराची रंगीत तालीमच असायची.
पातशहाच्या फौजेत काम करणारे गरीब मराठी भिस्ती, पाणके, वाढपी चोरून रडत होते. शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या दहा वर्षांमध्ये त्यांच्या पुत्रावर स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींवर ओढावलेला हा दुःखद प्रकार त्यांना खूप भोवत होता. पातशाही तळावर सजेची अंमलबजावणी करण्यासाठी एक वेगळे फाशी तख्त होते, पण तिकडे कविराजांना किंवा शंभूराजांना न नेण्याचा निर्णय पातशहानेच घेतला होता. जिथे जिथे आणि जेव्हा जेव्हा संधी गवसेल तेव्हा तेव्हा बादशहा, शंभूराजे आणि कलश हे मामूली कैदी आहेत, फाशी तख्ताकडेही त्यांना घेऊन जायची त्यांची औकात नाही, असे अट्टहासाने सांगत होता. त्याचाच परिणाम म्हणून कलशांच्या देहाचे तुकडे भीमा नदीच्या दरडीवर पडले होते. सुरईतले पाणी बादशहाने घटाघटा घोटले. त्याच्या दमल्या भागल्या. काटक देहाला थोडी हुशारी वाटली. त्याने आपल्या भुंड्या डोक्यावरून हलक्यानेच बोटे फिरवली. तो भारावल्यासारखा बोलला, बेगम, एक बात तुझ्यापुढे बोलून दिलातला दर्द भी खुला करतो. ऐसी क्या बात है मेरे आका? जी हाँ बेगम, माझ्यापेक्षा ह्या जहन्नमी संभाचा बाप किती बडा किस्मतवाला, ज्यानं संभासारखा एक बहादूर शिपाई पैदा केला. और हमारे चार चार शहजादे, बस सारी गध्यांचीच गर्दी. ह्या संभासारखा असा एक होनहार बच्चा आमच्या पोटी जन्माला आला असता तर अल्लाकडे फक्त मी दोनच गोष्टी मागितल्या असत्या, एक जपाची माळ आणि दुसरी नमाजाची चादर. बस या दोन गोष्टी काखोटीला मारून एक पाक फकीर बनून मी मक्का मदिनेच्या यात्रेला कायमचा निघून गेलो असतो. उदयपुरीने पातशहाच्या जीवनातले अनेक चढ उतार, यशापयशाचे क्षण जवळून पाहिले होते, पण पातशहाची चर्या अलीकडे तिला बघवत नव्हती. त्याच्या बेगमला आपल्या धन्याची दया आली. ती बोलली, मेरे आका, जशी आपण तमन्ना बाळगली तशी अल्लानं साथ दिली. विजापूर संपले, गोवळकोंडा शरण आला, शिवाचा बच्चा सुद्धा सापडला. पण फतेहचा आनंद काही म्हणावा तसा चर्येवरही दिसत नाही. आणि क्या बात है मेरे हजरत? पातशहाने कोणतीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. जपाची माळ छातीजवळ घेऊन तो बराच वेळ कुराणातील आयतांचे मनन करीत तसाच बसून होता. त्याच्या चित्तवृत्ती फुलवण्याच्याच उद्देशाने उदयपुरी बोलली, हजरत, आपल्या जवानीतला तो जंग अजूनही आपले साथीच काय पण जनावरही विसरली नसतील. ते मोहिमेतले घमसान युद्ध दिवस मावळतीला चालला होता तेव्हा नेमकी हजरतांची सायंकाळच्या नमाजाची वेळ झाली होती. आपण जंगे मैदानातच चादर अंथरून नमाज पडत होता तेव्हा आपल्या शरीराच्या डाव्या आणि उजव्या बाजूने तोफांचे गोळे चाटून जात होते. बाणांच्या फैरी उडत होत्या. जंगी मैदानात एक आपण सोडलात तर असं उघड्यावर कुणीही नव्हतं.